नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. चमचमीत अशा दिसणाऱ्या ह्या पुऱ्या दुसऱ्या तिसऱ्या काही नाही तर आपल्या कवळा किंवा काशीफळ ज्याला म्हणतात या कवळ्यापासून बनवलेल्या आहेत. याची भाजी खाऊन आपण कंटाळलो असेल तर अशा पद्धतीच्या तिखट पुऱ्या आपण नक्की करू शकतो. गोड घारगे आपण नेहमीच करतो, पण तिखट पुऱ्या केल्या तर आपल्याला 2-3 दिवस कुठे प्रवासाला जायचं असेल तर सोबत नेता येतात आणि त्या टिकतातही. इथे मी कवळं घेतलेलं आहे, त्याला वाफ काढून घेतलेली आहे. वाफेवरती छान असं मऊसूत वाफवल्या गेलेलं आहे. आता त्याला स्मॅशरने मी स्मॅश करून घेणार आहे. इथे मी 1 पाव कवळ्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर तुम्ही जास्त वाफवून घ्या. मी इथे 1 पाव कवळं घेतलेलं आहे, त्याला थोडीशी वाफ काढून त्याला स्मॅश करून घेतलं आणि आता इथे मी अंदाजे 1 वाटी कणिक, आपली रेग्युलरची कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ. थोडंसं कमी वाटते मला, आणखी थोडंसं घातलं तर चालेल. थोडंसं घातलं अगदी मी. आता याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा बेसन घालणार आहे. तुम्ही बेसनाच्या ऐवजी रवासुद्धा घालू शकता. मी बेसन घातलेलं आहे, 1-1.5 चमचा बेसन घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. पाव चमचा, अगदी पाव चमचा हळद घालते रंग येण्याकरिता. धणेपूड घातलेली आहे अर्धा चमचा. चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि थोडेसे 1 ते 1.5 चमचा तीळ इथे घालणार आहे. तुम्ही ओवासुद्धा घालू शकता क्रश करून, आवडत असेल तर. आता याला छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपला जेवढा कवळ्याचा गर आहे तेवढ्यामध्ये एवढी कणिक व्यवस्थित अशी भिजल्या जाते. कुस्करून कुस्करून छान असा मळून घ्यायचा आहे गोळा. अजिबात पाण्याचा वापर मी इथे केलेला नाही आहे. पाण्याचा वापर न केल्यामुळे ह्या 2-3 दिवस अगदी छान प्रवासात नेऊ शकता आणि टिकतातही. छान असा गोळा मळून झालेला आहे. हा गोळा आता बाजूला ठेवायचा आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी. त्याच्यानंतर आपण याला थोडंसं व्यवस्थित नीट करून घेऊ. आणि आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पुऱ्या लाटू शकता किंवा मग याला शंकरपाळ्यासारखे मोठे मोठा आकार देऊ शकता. पूर्ण मोठी अशी पोळी लाटून त्याला कट करू शकता, पण मी छोट्या छोट्या पुऱ्या, पातळ अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. छान खुसखुशीत होतात ह्या. लालसर रंगावरती तळायच्या आहेत आपल्याला. याच पद्धतीने मी बाकीच्या पुऱ्या लाटून घेत आहे. साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तेल गरम झालेलं आहे. आता मी एक एक पुरी त्याच्यामध्ये सोळून घेत आहे. व्यवस्थित लालसर रंगावर मीडियम हीटवरती गॅस ठेवलेला आहे. पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. मीडियम गॅसवरती तळा म्हणजे छान खुसखुशीत कुरकुरीत होतात त्या.
याच पद्धतीने मी बाकीच्याही पुऱ्या तळून घेणार आहे. कवळ्याची भाजी खाऊन खाऊन आपण आता कंटाळले असतो. ही तीच ती भाजी आपल्याला खायची इच्छा होत नाही, तर या पद्धतीचा पदार्थ तुम्ही नक्की करू शकता. गोळ घारगीसुद्धा कंटाळवाणे वाटतात. नक्की ट्राय करा हा पदार्थ. धन्यवाद.